मी इकडे थांबायचं का याच्यावर?
हलू नका रे. मॅडम, तुमचं डोकं येणार, तुम्हाला खालीच बसावं लागेल.
अरे सर, एक मिनिट.
हा, इकडे मी.
नाही नाही. दादा, आप साइड में थोड़ा आ जाइए, उनको बता दीजिए.
जो मंगाई मसाला बताओ.
गुलकंद.
गुलकंद, गुलकंद.
ओनली वेजिटेरियन, स्वच्छ, सुंदर, निखळ, ऐसा कोई पान है क्या, बताओ?
सध्या तरी गुलकंद.
साधा साधा गुलकंद.
कलकत्ता साधा.
सगळ्यांसाठी कलकत्ता साधा.
पुढे नका येऊ, पुढे.
थोडं आपण मागे जाऊया ना.
तुम्हाला खाली बसावं.
प्लीज मागे सरका यार, प्लीज प्लीज यार, आहे मागे. कोणी सरकलं तर आपण मागे जाऊ.
या, चल रेडी.
या.
पान खाणार कोणी?
हो.
हो, सर्व.
कलकत्ता साधा.
तो याच्यात सुका गुलकंद मसाला आहे.
हा, हा गुलकंद.
हा प्युअर गुलकंद आहे.
असं ज्याला पहिल्यांदा दिलं ना त्याच्यावर त्याचं प्रेम.
हा.
ओके.
हा गोंधळ आहे. याच्यात चेरी आहे.
म्हणजे तू चेरी ऑन the cake.
हा.
हो गया?
हे हवंय.
हे टाकू.
आणि थोडा बडीशेप.
इमली पोळी.
वाटाणे.
ते नको, ते नंतर ते.
चल, झालं. हा गुंडाळला. तू काढलं सगळ्यात जास्त.
जास्त प्रेम.
जास्त प्रेम ज्या व्यक्तीवर आहे त्याला.
लवंग आणि ते लॉक करा.
इथं त्याला मागे.
असं तर प्रोफेशनल हा.
प्रोफेशनल, प्रोफेशनल. सगळ्यात जास्त प्रेम माझं माझ्यावर आहे. वा, बनवा या.
ईशा बरोबर.
चुना लावा.
इथे पानाची नसेल, इथे पानाची नसेल.
नाही, बरोबर, बरोबर.
नहीं, वो नहीं सुनेगा क्योंकि वो ले लिया है उसका.
कमी नाही.
मोठ्याचं सारण असतं.
आता काय हे?
ठीक आहे.
सगळ्यात भारी काय लागतं माहितीये?
गुलकंद.
गुलकंद, गुलकंद.
असं कोण करायचं?
तू असाच खा, मांडी घालून बस. लॉक कर, लॉक कर.
नाही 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 नाही. हा, गोस्वामींचा विडा उचलला.
नाही,
सम्या, मोठेला खायला घाल.
तुम्ही सीझन पाहिजे.
मकई मकई सांगते असं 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 पण कर ना, काही लोक असं पान लावत.
असं हे करतात.
थोड़ा हिंदी में डायलॉग हो गया भाई.
गाणं बिणं पण म्हण, गाणं म्हण.
चलो, हो गया, बाय बाय, चलो.
6 महिने अंदर घालेंगे.
हाँ.
हा सामी बोल ना काहीतरी.
हे बघ रे, सीझन बघ किती, सफाई बघ किती आहे.
हा, हात कमी सारायचा
अरे, सफाई ते पडते, ते मध्ये पडत नाही ते काही.
पडतं, हात काहीच नाही.
बहुत जल्दी फास्ट हो गया, वाह.
सफाई बघितली सगळ्यांनी तुझी सफाई काय होते बाय. या सर, या कोणी लागा.
सही सही सही.
सही सही सही.
सही सही काम.
उलट उलट, हा, ते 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 मग
वा.
सही सफाई आहे.
काय मग, आणि कसा वाटला ट्रेलर सांगा बरं.
मस्त.
पान एकच बनवताय.
खुशबू टाक, खुशबू. हे बघ, हे पहा, हा, हे नको, हा.
जरासा कॅमेरा जरासा वरती कर.
इधर चटणी I want.
ये शीतल घे ना. अच्छा.
नाही, तशी नाही.
मग.
वरती जरा दाखव.
मोठे सरांना, मोठे सरांना, मोठे सरांना.
मोठे सर राहिले तर अर्धा अर्धा मोठे.
मोठे सर राहिले. हो, अर्धा अर्धा सरांना.
नाही नाही, मी नंतर खातो.
मोठे सरांच खाणार आहे.
ये.
Thank you.
धन्यवाद.
चल, धन्यवाद.
अजून काय बाकी आहे?
तुमच्या कुठं बनवायचे? या.
बनवू शकता या ना कोणीतरी.
दोन पानं उरली.
मुंडे कुठे गेले, मुंडे?
हे द्या.
ओ हो.
चाहिए.
अच्छा, ऐसे होता है क्या?
हे काय असतं?
सोमन वहिनी.
अरे मस्त आहे. काही नाही, गार लागतं आणि गोड, थोडीशी गोड लागतं.
मिळाले व्हिज्युअल्स का हवे अजून?
हे असं
काही मेसेज मीडियाला द्यायचा आहे?
पाहिजे.
ट्रेलरवरती तुमच्या रिॲक्शन सांगा आणि कळवा मला कसं वाटतंय आणि 1 मेला याच संख्येने तुमची वाट बघतोय आतुरतेने.
हा ट्रेलर तुम्हाला निश्चितच आवडेल. आवडला असेल तर आपल्या परिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तो शेअर करा आणि 1 मेला सगळ्या कुटुंबाला घेऊन डेटवर जा जवळच्या थिएटरला, गुलकंद बघा.
मराठी चित्रपट तर लोकांपर्यंत तुमच्या मार्फतच पोहोचणार आहे. तुम्ही खूप महत्त्वाचे आहेत सगळे मीडियावाले, त्यामुळे कृपया आमचा ट्रेलर चित्रपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you.
तुम्ही सगळे जेवलाय? मग आता पान खायला बाहेर जाऊ.
आमच्या गुलकंदाचा गोडवा वाढवणं तुमच्या हातात आहे. 1 मेला हा गोडवा वाढवा म्हणून सगळ्या प्रेक्षकांपर्यंत हे पोहोचवा आणि सर्वांनी गुलकंद बघा 1 मे.
फॅमिलीला घेऊन, मित्रमैत्रिणींना घेऊन सगळ्यांनी नक्की 1 मे पासून सिनेमा बघा.
Thank you, thank you.